मनोज जरांगे जुन्नरमध्ये मुक्कामी असून त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं मराठा बांधव जुन्नरमध्ये दाखल झालेले आहेत आणि आंदोलकांसाठी एक खास एक घास चटणी भाकरीचा शिधा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जुन्नरच्या गावांमधून मायेचा घास पुरवण्याचं काम स्थानिकांनी हाती घेतलेलं आहे. जरांगेंच्या आंदोलनाला अन्नदानाचा मोठा हातभार मिळाल्यानं मराठा समाजातील एकोप्याचं दर्शन जुन्नर नगरीमध्ये घडलेलं आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
जरांगे पाटलांचं मराठी वादळ हे Mumbai च्या दिशेने कूच करणार आहे आणि त्याचाच पहिला मुक्काम हा शिवनेरी नगरीमध्ये राहणार आहे. याच निमित्ताने दोन लाख मराठा बांधवांचा शिधा हा जुन्नर नगरीमध्ये दाखल झालेला आहे. एक घास चटणी भाकरीचा हे आव्हान जरांगे पाटलांनी केल्यानंतर जुन्नरवासियांनी मोठ्या संख्येने अन्नदान हे या ठिकाणी उभं केलेलं आहे. मराठ्यांचं हे वादळ Mumbai त धडकत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्या कुटुंबातून आपल्याकडून या आंदोलनाला कुठेतरी हातभार लागावा आणि इथं येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांची भूक भागावी यासाठी मराठा बांधव हा जुन्नरमध्ये एकवटला आहे. त्यामुळं जुन्नरमध्ये दोन लाखाहून अधिक मराठी बांधव उपस्थित होतील आणि त्या सर्वांची अन्न पाण्याची निवाऱ्याची सोय या ठिकाणी सुसज्ज करण्यात आली. Rohidas Gadge, Saam T V news, Shivneri, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.